आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आता ती ईव्हीएम मशीन आहे, त्याच्यावर लक्ष ठेवा. आपण फक्त रस्त्यावर आणि मोर्चात आणि आंदोलनात असतो. ईव्हीएम मशीनचे कोड नंबर जाऊन बघा, चालू आहे प्रोसेस. आता दिवसाला ऐंशी नव्वद शंभर मतं ईव्हीएम मशीन चेक होतात. तुमच्या तिन्ही पक्षाचे आपल्या प्रतिनिधी जाऊन बसले पाहिजेत. त्या ईव्हीएमचे ईव्हीएम मशीन जे आहे त्याचे कोड, त्याच्यावरचे नंबर घेतले पाहिजेत. त्याच्यावर जे सील आहे त्याचाही सील व्हेरीफाय केलं पाहिजे. ते वेगवेगळ्या मतदान केंद्रात पाठवतात, त्यावेळी तेच नंबर तिथं उघडले जातात का हे पाच वाजता जाऊन बघितलं पाहिजे. आपण सात वाजता राजासारखं गेलो तर तोपर्यंत ते सगळं उघडून चालू झालेलं असतं. त्यामुळे पाच वाजता बघितलं पाहिजे आणि तेच मशीन पुन्हा सील करून मतदान केंद्र गोडाऊनमध्ये जातं का आणि उघडल्यावर तेच नंबरचं तेच मशीन त्या बूथवर असतं का, याचा विजिलन्स सगळ्या पक्षांनी ठेवला पाहिजे.